कल्याण शीळ मार्गिकेच्या कामावरून पुन्हा एकदा वाद पेटला आहे. प्रशासनाने घाई गडबडीत पुलाची एकच मार्गिका खुली केली, मात्र त्यामुळे वाहतूक कोंडी काही कमी झालेली नाही. कल्याणहून शीळच्या दिशेने जाणाऱ्या दुसऱ्या मार्गिकेचे काम पूर्ण होणे अत्यंत आवश्यक आहे, असे मनसेचे नेते राजू पाटील यांनी लक्ष वेधले. या मार्गिकेच्या कामात महालक्ष्मी कृपा हॉटेल आड येत असून त्यावर कारवाई केली जात नाही. उलट अलाइनमेंट बदलण्यात आल्याचा आरोपही मनसेचे नेते पाटील यांनी केलाय. महापालिकेने हे हॉटेल बेकायदा असल्याचं घोषित केलं होतं, तरी देखील कारवाई झाली नाही. याच पार्श्वभूमीवर राजू पाटील यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करून कारवाईची मागणी केली होती. मात्र हायकोर्टाने ती याचिका फेटाळून लावली आहे. या दरम्यान हॉटेल मालक दीपा पाटील यांनी भूमिका स्पष्ट करताना सांगितलंय की आमच्या हॉटेलला पस्तीस वर्ष झालेत. विकास कामाला आम्ही अडथळा आणलेला नाही. दोन हजार बावीस सालापासून आम्हाला वारंवार त्रास दिला जात आहे. मात्र आज पुन्हा हायकोर्टाने आमच्या बाजूने निकाल दिलाय. लालचंद पाटील यांनी स्पष्ट केलंय की कल्याण शीळ रस्त्यासाठी आम्ही एकोणावीस गुंठे जागा दिली असूनही हॉटेल बेकायदेशीर असल्याचे खोटे आरोप केले गेले. निकाल मात्र आमच्या बाजूने लागलाय. मनसेचे पदाधिकारी हर्षद पाटील यांनी मात्र ठाम भूमिका घेतली. दोन हजार वीस मध्येच केडीएमसीने या बांधकामाला बेकायदेशीर ठरवले होते. त्यावर कारवाई करण्यासाठी आमदार राजू पाटील सतत पाठपुरावा करत होते. त्यामुळे कारवाई व्हावी, मोबदला देऊन योग्य तो निर्णय घ्यावा ही आमची मागणी होती. हायकोर्टाने याचिका फेटाळली असली तरी अजून ऑर्डर मिळालेली नाही. ती मिळताच पुढील कारवाई केली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. कल्याण शीळ मार्गिका, महालक्ष्मी हॉटेल आणि हायकोर्टाचा निकाल या तिघांवरून आता आगामी काळात या वादाचे पुढे काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. The police news bureau, Kalyan.